बोला रे पटपट पटपट सर्वांनी या लाईव्हला. दुल्हे के साले तो. प्रभाकर दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालंय का प्रभाकर दादा जेवण वगैरे? हो हो का, बरं बरं. काय म्हणते पाणी पाऊस? या सर्वांनी लाईव्हला लाईक करा, पटपट कमेंट करा. तुमच्याकडे आहे का पाऊस? हो आहे ना गिरीश दादा, पाऊस चालूच आहे आमच्याकडे पण बापा, चालूच आहे पाऊस.
हो मम्मी ग, जेवण झालंय काय? हो, झालंय जेवण. जेवण झालंय. तुझं झालं का संदीप बाळ जेवण? आत्ताच जेवण झालंय आमचं. तुम्ही शिर्डीला कधी येणार आहात का? शिर्डी शनी शिंगणापूरला दर्शनाला एक दिवस आम्ही महाराष्ट्र पोलीस. बरं बरं दादा, येऊ येऊ येऊ. काय जेवण केलं आज? मटकीची भाजी पोळी केली माय. मस्त जेवण केलं आत्ताच संदीप. राणी हाय. राणी ताई नमस्कार. कुठं हरवली होती एवढ्या दिवसाची? लाईव्हला येत नव्हती. कुठं गेलती ग माय तू? विशाल दादा हाय, नमस्कार हो माय. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का तुमचं जेवण वगैरे? 3 number like done. Thank you राणीताई. कशाची भाजी? अरे, मटकीची भाजी केली होती. आमची आवडती भाजी खाल्ली तुम्ही. हां, मटकीची. ताई, जाते मी, बाय. काऊन हो माय? लगेच येते लगेच जाते, असं काऊन? काऊन असं करते हो माय राणीताई तू? मी आता जॉबवर आहे. कशाचा जॉब करते व माय? मला तरी सांग माय, मी बी करतो जॉब. कोणत्या जॉबवर आहे तर सांग ना हो माय मले. मला झोप्याचा जॉब आला आता. बस झोपा, झोप येऊ राहिली मला आता. मला मटण ऐकू आलं म्हणून पण. अरे देवा देवा देवा, काय खरं नाही रे बाप्पा संदीप. मटकी मटकी. मॅडम तुम्ही आम्ही महाराष्ट्र पोलिसांसाठी एक गाणं म्हणून. निसर्ग राजा एक सांगते, गुपित जपलंय रे, कोणी माझ्या मनात लपलंय रे. निसर्ग राजा एक सांगते, निसर्ग राजा एक सांगते, गुपित लपलंय र, कोणी माझ्या मनात लपलंय र, कोणी माझ्या मनात लपलंय र. बस एवढंच येते मला. लाईक डन करा पटापट पटापट. जेवण नाही झालं का? कुणाल भैया नमस्कार. जय श्री महाकाल दीदी. Like done, okay, thank you. Kunal भैया, खाना हो गया क्या आपका? कोण मटकी? मला माहीत हाय, खतरी मटकी आहे. नाही रे <laughs> संदीप. अशोक दादा हाय, thank you. Okay Girish दादा. लाईक करत चला मग सर्वांनी आणि नवीन जे आलेले आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. 1 लाख लवकर होऊन नाहीत राहिले माय. 1 लाखाले काय 50 महिने लागतात का काय माहिती, काही समजायला मार्ग नाही.
हाँ मेरी बहन, हो गया खाना, आपका हो गया क्या? हाँ, हो गया, हो गया. सुनबाई, झाले जेवण? हा शिवाजी दादा, झाले सासरे बुवा जेवण. मामाजी, तुमचे झाले का जेवण? काय जेवले? काय केलता माया सासूबाईनं स्वयंपाक आज? बोला पटापट. बंदराने कसा मास्क फाडला, कोविडमधलं व्हिडिओ आहे ते. हो का? पाहिलं बाप्पा मी व्हिडिओ. बराच काढला तू या व्हिडिओ. घाबरला नाहीस काय रे तू संदीप? बोला रे पटापट सर्वांनी. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. सहाच लाईक झालेले आहे. पटपट पटपट लाईक डन करा. ए दोस्ती. मॅडम, आमचे साडू कुठं गेलेत? दुकानात गेलेत हो दादा, दुकानात गेले दुकानात. लाईक करा बरं लवकर लवकर. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. सहाच लाईक झालेले आहे. त्यात काय घाबरण्यासारखं आहे? म्हटल्यावर माकडं बापा लय बेकार आहे. जॉबला कुठे आहे आमच्यासाठी? काय जॉबला कुठे आहे आमची साडू? कपड्याच्या दुकानात आहेत. बापा रे. अथर्वा किंग हा डबल एक म्हणतं आणि तुला शोभते रे, नकट्या नाकाची आहे, चपट्या तोंडाची आहे. त्या घरीच म्हणणं बापा कोणाले रे, इकडे तिकडे म्हटल्यापेक्षा. मॅम, तुम्ही पण जॉबला आहे का? साडू साडू गव्हर्मेंट जॉबला नाही का तुम्ही? गव्हर्मेंट जॉबला नाही का? नाही बा, गव्हर्मेंट जॉबला नाही आहे मी. मी घरीच असतो. मी कोणत्याच जॉबला जात नाही बाप्पा. घरीच तर जांभया येतात. जॉबला गेल्यावर कसं?
सुरेश दादा हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. लाईक करा. सवय जांभळे मॅडम तुमच्या, चहा घ्या एकदा. मग सवय आहे जांभळे यायची. चाय घेतला तरी येतात त्या. तुमचा जिल्हा कोणता? अकोला. अकोला जिल्हा आहे माझा, अकोला. निसर्ग राजा तो कोणी माझ्या मनात लपलंय. माकडाचा अजून एक व्हिडिओ आहे माझ्याकडे, पण तो अपलोड नाही करायचा आहे, पब्लिक भडकून जाईल. काऊन भडकून जाईल? चांगला असला तर टाकायचा. आमचा जिल्हा जालना. हो का? बरं बरं. बाळापूर अकोला का? हो, तेच ते बाळापूर अकोला. लाईक करा सर्वांनी. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. पण मला यूट्यूबर नाही बनायचं. बरं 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 बरं. असं नाही, यूट्यूबर बनायचं नाही, पण व्हिडिओ तर टाकायचा ना. व्हिडिओ टाकायला काय होतं आहे? बाळापूर कोणत्या आपलं नर्सिंग कॉलेज आहे का? धन्यवाद रमेश दादा लाईक डन केल्याबद्दल. बाकीच्यांनी पण लाईक करा पटपट. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. 6 लाईक झालेले आहेत फक्त.
हाय DJ Babasaheb दादा, हाय, नमस्कार. मी करत नाही लाईक. बरं, नका करू. तुम्हाला जबरदस्ती केली का कोण? नाही. तुम्हाला म्हटलं का मी जबरदस्ती करत आहे का तुम्हाला करच म्हणून लाईक? व्हिडिओ टाकून कोणाचं भलं झालं? कोणी नाही केलं भलं व माय माय तो व्हिडिओ मधला माकड भलं करीन आपलं. हो, बरोबर आहे माय संदीप. कोण नाही केलं भलं व माय विमान केलं, दिल्लीचं दालन फुलं व माय विमान केलं. चला, लाईक करा आणि चॅनलला जे नवीन आलेले आहे त्यांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही त्या बाळापूर अकोला नर्सिंग कॉलेजवर सोडायला आलो होतो मित्राला माझ्या. हो का? बरं बरं दादा, आहे ना नर्सिंग कॉलेज. लाईक डन करा पण पटपट पटपट. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी स्क्रीनला डबल टॅप करून आणि चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. लाईक कोणच केलं नाही काय? लाईक करा ना. आम्ही त्याला बाळापूर अकोल्याच्या नर्सिंग कॉलेजवर सोडायला आलो होतो माझ्या मित्राला. भाऊराव बाबा हसून राहिले. कुठे आहेत भाऊराव बाबा? भाऊराव बाबा हसू राहिले. मॅडम, एक गाणं म्हणा ना. संदेश आते हैं, चिट्ठी आते हैं, तुम घर कब आओगे? महाराष्ट्र पोलिसांसाठी आणि आर्मीवाल्यांसाठी एवढं गाणं म्हणा. सुपर चॅट करा तुम्ही.
दादा, सुपर चॅट करा, मग म्हणते मी. सुपर चॅट, सुपर स्टिकर करा. चला रे, पटपट पटपट लाईक करा. मॅम, तुम्ही दिसत नाही. मिस्टर इंडिया व्हा लागते कधी कधी. कधी कधी ते मिस्टर इंडिया व्हा लागते ना या लाईव्हमध्ये, असं आहे. हो होतं. लाईक तर करा, लाईक. सातच लाईक आहे ना फक्त. लाईकले जीव कावला बाई माया. लाईकच नाही करू राहिलं तुम्ही. काय हे? संदेश आते हैं, चिट्ठी आते हैं, तुम घर कब आओगे? महाराष्ट्र पोलिसांसाठी, आर्मी मिलिटरांसाठी वाल्यासाठी हाय हे गाणं तुम्ही मॅडम. बरं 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 बरं. केले मॅडम लाईक. बरं बरं, thank you, thank you. Shubhangi ताई नमस्ते, आपण कुठून बोल रहा है? लाईव्ह तुमचा खूप जण आहे, हाय क्वालिटी. नमस्कार मारुति दादा, मैं अकोले से बोल रही हूँ. तुम कहाँ से बोल रहे हो? लाइक करो मग आई तो लाईक करो चॅनल को, जो नया होगा वो सबस्क्राईब करो. माझ्या अलका डार्लिंगले बोलू का लाईव्हमध्ये? <laughs> बोला बोला बोला, जराशी मजा येते, बोला. सबस्क्राईब तर करा रे बापा हो, सबस्क्राईब बी कोणी करून नाही राहिलं. सब करा, लाईक करा. क्या कहने इश्क ने किया. महाराष्ट्र पोलीस आम्ही पुणे दगडूशेठ गणपतीला बसला जाणार आहेत आम्ही. कधी बापा रे? मी करण काय मी करण मदन बोलत आहे. हो क्या? बरं बरं. मॅम, तुम्ही ते रिक्वेस्ट बघितले नाही. संदेश आते है, चिट्ठी आते है, तुम घर कब आओगे? तुम्हाला तर म्हटलं सुपर चॅट करा मग करते म्हणून. गिरीश दादा म्हणते म्हणून सुपर चॅट करा ना. आमची रिक्वेस्ट ऐकता का तुम्ही? सुपर चॅट करा म्हटलं तर.
सबस्क्राईब करा चॅनल. सब नाही केलं चॅनल, सब करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा बरं का आणि लाईक करा. व्हिडिओ पहा कसे आहेत तर कमेंट करून सांगा. Okay madam. हो.